यांच्या तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये इनाम आणि लोंडे परिवाराकडून भोजापूर केसरी किताबासाठीची मानाची गदा सलग अकरा वर्षी दिली जाते दातृत्व असावं लागते माणसं आपल्या आई वडला वर्ष सरच विसरून जातात पण खऱ्या अर्थाने वाड वडिलांच्या स्मृती या मैदानच्या माध्यमातून भोसरीकर ग्रामस्थ त्यांनी करून ठेवले म्हणून आपण सुखाचे दिवस बघतोय आजचा दिवस का त्यांच्या आठवणींना आपण देतोय खऱ्या अर्थानं आपलं सर्व देणगीदारांचा मनापासून धन्यवाद आहे दोन्ही पायाला निक्याप लावला सिकंदर शेख मोहळचा एका हमालाचं पोरग केसरी झाले हिंद बान भारत के स्री। गंगावे तालमेला सराव करणारे वस्ताद विश्वासदादा पट्टे आहेत उद्योजक निखिल भाऊ बाळासाहेब धरंदळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमेंट्री साठी मला पाचशे रुपयाचं बक्षल पृथ्वीराज मोहळ वीरेंद्र दह्या आखड्यावरती चला प्रेक्षकांच्या डोळ्याच्या पारन फेडणारी कुस्ती आपल्या समोर चालू अभिषेक गुजा युट्यूब ला कुस्ती पाहणे आणि समक्ष कुस्ती पाहणे हा भोसरी गावचा इतिहास आहे भोसरी गावामध्ये प्रत्येक प्रत्येक प्रेक्षकाचे या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारख्या कुस्त्या आज आपण या ठिकाणी पाहतात भोसरी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक का आभार आखाड्यात मैदानवरती बसायला जागा जागासुद्धा कमी पडायला लागली दादा तुमच्या पाठीमागच्या बाजूने पुढच्या वर्षी स्टेडियम जर उचलून घेता आलं तर बघा म्हणजे आजूरवरती बसतील कारण सगळ्यांना बसा म्हणून सांगतोय लोक बसायला तयार नाही जनसागराचा महासागर झालेला आहे भोसरी आणि पंचक्रोशी आणि पिंपरी चिंचवड अख्ख लोटलेला आहे भोसरीच मैदान पाहण्यासाठी एक सहा महारटकेशरी चार उपमहारटकेश्री कितीतरी आंतरराष्ट्रीय पदक विजेते पहिला आज लढतायत खऱ्या अर्थानं साक्षात या पैलवानांच्या रूपाने बजरंगबली मैदानला हजर आहे शरण शरण जे हनुमंता तुझा आलो सिरा मधूता काय त्या भक्तीच्या वाटा मजत आवासटा शूर आणि धीर स्वामी काजी सादर तुका माने रुद्रांजनीच्या सुकुमारा साक्षात बजरंगबली हजर आहे एकदा पुन्हा एकदा सर्वांनी हात वर करो आणि बजरंगबलीचा जय जयकार करो एक नाम तत्व दृढ धरी रे मना हरीसी करुणा येईला तुझी ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंद वाचा시 सदा जपे आदी नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया पंथा जाऊ नको अरे बाप रे बाप सिकंदरने इकडे कब्जा घेतला परमेश्वराचं नाव घेताना मी पणा बाजूला सरण एकदा हात वर करा सर्वाने गणेश लांडगे यांच्या अजून हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही मी काळ्या जिबात सांगतोय मागा सांगितलं पाऊस येणार नाही थांबलाच तो एकदा हात वर करा सर्वाने बोला की शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय प्रभु शिया रामचंद्र की जय बजरंग बजरंगबली की जय ना चालू होती चालू कुस्तीवरती बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे दहा हजार रुपये नगरसेवक अजित भाऊ गावाने यांचे अकरा हजार रुपये निवेदक बोला ह्या लांडगे यांचे दहा हजार कुस्तीमध्ये असू द्या एक हजार रुपये किंवा राजकारणात असू रुपये गावाचा हात कोणी म्हणून दुसरी आणि एक गाव सय्यद दोन हजार भोसरीचं नाव उगाच नाही पृथ्वीराज महाळ वीरेंद्र दह्या आखाड्यावरती चला एवढ पब्लिक कुठं जमत नाही गाय भोसरी गा, तेवढ जमतय पृथ्वीराज महोळ वीरेंद्र दह्या चला पैलान आखाड्यावरती या पहिला कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पहिला महेश दादा लांडगे बाळासाहेब रामचंद्र लांडगे पहिला नितीन बाळासाहेब लांडगे युवा नेते पहिला स्वप्नील बाळासाहेब लांडगे महाराष्ट्र राष्ट्रीय खेळाडू गणेश लांडगे नारायण लांडगे विष्णू रामचंद्र लांडगे यांच्याकडून भैरवनाथ केसरी किताब तीन लाख रुपये इनामाने चांदीची गदा अशी कुस्ती एक नंबरला लागणार ला ला आहे पृथ्वीराज मोहनला मी वारंवार सांगतोय महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन फेब्रुवारीला संपल्या कोणत्याच मैदानात कपडे काढले नाही कुठंच कुस्ती नाही प्रत्येक मैदानातून दोन तीन लाख रुपये घेऊन सत्कार केला जातो पुणे जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र झाला म्हणून आज दादांच्या विनंतीवरून आणि पहिला स्वप्नील भाऊ लांडगे यांच्या विनंतीवरून भोसरीत पहिल्यांदा लढणारे टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी आणि एक चाक मारतोय सिकंदर शेख त्याच हुकमी आहे या डाववरती वरती भल्या भल्याना भल्या आसमान दाखवले जस्सा पट्टी सारखा दादा या डावातून सुटला नाही सिकंदरच्या त्याची मास्टर की आहे त्या डावामध्ये आणि खऱ्या अर्थानं माने साहेब तुम्ही जसं सांगितलं राजकारण समाजकारण धर्मकारण अर्थकारण कला क्रीडा सगळ्या क्षेत्रात जसं भोसरीचं नाव आहे आज भारतातलं सगळ्यात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा याच भोसरी स्थापन होतोय टाळ्या करा जरा दादांच्या शुभास्थे इथं उद्घाटन झालं मागच्या महिन्यामध्ये मोशी मध्ये मोशी चिखली रोड वरती ते स्मारक त्या ठिकाणी उभा राहते निघून आला अभिषेक आपल्या परंपरा आपली प्रेरणा असताना जपली पाहिजे जोपासली पाहिजे त्याच्यासाठी अट्ट त्याच्यासाठी कुस्ती मैदान आणि त्याच्यासाठी पोरं खेळात पाठवायची प्रतीक शिंदे चालू करते हजार रुपये तुकाराम गणपती माने दोन हजार रुपये जमयराज मोहळ पाच हजार रुपये वीरेंद्र दह्या या ठिकाणी अनिल लोंढे सागर बाया गवडी सतीश शंकर लांडगे अशोक पठारे एक एक हजाराचे चार हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले कुस्ती निकाली करायची भरपूर इनाम घेऊन जायचं आहे श्वास कुस्ती करा आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी आमदार पहिला दादा लांडगे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस मला जमा झालेलं आहे धन्यवाद चालू कुस्ती कुस्ती करायचं आणि सिकंदर भोसरी मध्ये पहिल्यांदा मध्ये लढतोय खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्यानंतर जी गाड्या घोड्या द्यायची जी शिर्यत लागते नितीन भाऊ त्याची सुरुवात दादांनी करून दिली महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये इतिहास घडला भोसरी मध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव याच भोसरी मध्ये असा हा भोसरीचा इतिहास आहे फोटोग्राफर मध्ये हिंडू नको लोक मागून मोबाईल फेकून आणत्या भरोसा नाही कारण कुस्ती चांगली त्यांना बघायची आहे योगेश धरंधरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला एक हजार रुपये धन्यवाद मस्के साहेब आणि धरंधरे साहेब एके रिपट काढला ना आणि कब्जा घेतला इकडं अभिषेक गुजार हिंद केसरी किताबाचा मानकरी दिसण्यावर जाऊ नका त्याच्याकडं चला कुस्ती करा सिकंदर पहिला आणि अभिषेक ओ सिकंदर शेख विजय एक हजार रुपये युवराज गोडसे